नमस्कार, Healthy Recipe With Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्केटसारखा frozen mattar घरी कसा बनवायचा आणि हा frozen mattar घरी स्टोअर करण्याची अगदी सोपी पद्धत आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हिवाळ्यात बाजारामध्ये हिरवागार मटार उपलब्ध असतो, तर हा मटार वर्षभर स्टोअर करण्यासाठी इथे आपण घेतलेला आहे दीड किलो मटार घेतलेला आहे. हा मटार आपण निवडून घेऊया. मटारच्या पुढच्या आणि मागचा भाग तोडून अशा पद्धतीने त्याच्या शिरा काढून घ्यायचा आणि हे बी आहेत मटारचे, हे मटार आपण काढून घ्यायचे. यामधील मटार निवडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचाही मटार निवडून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले मटार निवडून तयार आहेत. बाजारातून मटार घेताना हिरवागार आणि टपोरे दाणे भरगच्च असणारा मटार घ्यावा, म्हणजे मटार दिसायलाही छान होतो आणि हा जास्त दिवस टिकायलाही मदत होतो. मटारची पुढची प्रोसेस करण्याआधी इथे मी एका पातेल्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. हाय फ्लेमवर गॅस करून गॅसवर पाण्याने भरलेली कढई ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर घालून हे आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिठामुळे मटार जास्त दिवस टिकायला मदत होते आणि साखरेमुळेही मटारचा हिरवा रंग आहे तसाच राहतो, म्हणून आपण एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर घातलेली आहे. आता पाणी थोडंसं उकळायला सुरुवात झाली की यामध्ये लगेचच आपण मट-, मटार घालून घेऊया. मटार यामध्ये आपण दीड ते दोन मिनिट छान असं उकळून घेऊया. जसजसं मटार शिजायला सुरुवात होईल किंवा कुक व्हायला सुरुवात होतील तसतसे हे मटारचे दाणे वर यायला ब-, सुरुवात होते. तुम्ही बघू शकता इथे मटारचे दाणे वर यायला सुरुवात झालेली आहे आणि इथे सर्व मटारचे दाणे वर आलेले आहेत. आता या पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता हे मिश्रण थोडंसं हलवून घेऊया. मटार पाण्यामध्ये हलवून घेऊन लगेचच आपण हे काढून घ्यायचे आहेत. मटार जास्त ओव्हरकुक करायचा नाही, फक्त दीड ते दोन मिनिटच आपण यामध्ये ठेवलेला आहे पाण्यामध्ये. आणि हा मटार मी चाळणीसारख्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे यातील पाणी जे आहे एक्स्ट्राचं ते लगेचच निघून जाईल. आणि हा पटकन मटार सर्व मटार काढून घेऊन लगेचच हा नळाच्या पाण्याखाली धुवून घेतलेला आहे. नळाच्या पाण्याखाली धुवून घेऊन नॉर्मल टेम्परेचर करून लगेच घ्यायचे, कारण त्याची कुक होण्याची प्रोसेस असते ती चालू असते. मटार लगेचच पाण्याखाली धुतल्यामुळे मटार शिजण्याची प्रोसेस आहे ती लगेच थांबते आणि नॉर्मल पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर लगेचच आपण हे मटार थंड पाण्यामध्ये घातलेले आहेत. पाणी थोडं जास्त झालं होतं म्हणून इथे मी दोन वाटी पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. थंड पाण्यामध्ये मटार घातल्यामुळे मटार शिजण्याची प्रोसेस पूर्णपणे थांबते. मटार पाण्यामध्ये घालून हे चमचाने आपण थोडं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मटारचा हिरवा रंग आहे तसंच राहिलेला आहे, बिलकुल मटारचा रंग बदललेला नाही. आता आपण हे मटार आहेत ते परत एकदा गाळणीमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे कोरडे करून घेऊया. इथे मी एक सुती कापड घेतलेला आहे. या सुती कापडावर हे मटार घालून हे पूर्णपणे कोरडे करून घेऊया. दहा मिनिटांनंतर आपण हे मटार थंड पाण्यातून काढून घेतलेले आहेत. वर्षभर मटार टिकण्यासाठी आणि मटारचे दाणे टपोरे राहण्यासाठी इथे मटार शिजवताना दीड ते दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ शिजवायचा नाही, नाहीतर मटार जास्त शिजला तर तो वर्षभर टिकत नाही, लवकरात लवकर खराब होतो.
म्हणून मटार शिजवताना या गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे. शिवाय त्याच्याशिवाय मटार आपण जेव्हा पाण्यातून उकळत्या पाण्यातून काढल्यानंतर लगेचच नॉर्मल पाण्याखाली धुवून घ्यायचा, म्हणजे टेम्परेचर त्याच्यात कमी होतं आणि शिजण्याची प्रक्रिया थांबते. ह्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या, त्या पूर्णपणे व्यवस्थित फॉलो केल्या तर हा मटार वर्षभर आरामात टिकतो. मटार सुती कापडावर काढून घेऊन पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मटार पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. आता आपण मटार स्टोअर करूया. इथे माझ्याकडे अर्धा किलो आणि एक किलो प्रमाणामध्ये पॉलिथिन बॅग आहे. या बॅगमध्ये हे मटार घालून घेऊया. माझ्याकडे झिपलॉक बॅग नव्हती तर इथे मी साधीच आपली पॉलिथिन बॅग घेतलेली आहे आणि ही याच बॅगेला आपण एअरटाईट कसे करायचे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहे. इथे मटार बॅगमध्ये भरून झालेला आहे. आता या बॅगला एअरटाईट बनवण्यासाठी इथे गॅसवर चाकू गरम करून घेतलेला आहे. आपल्याला इथे एक तीन ते चार इंच रुंदी आणि दहा ते बारा इंच लांबीचा कागद लागणार आहे. बॅगमध्ये मटार भरताना पूर्णपणे न भरता एक चार ते पाच इंचाची जागा शिल्लक राहील इतकी जागा शिल्लक ठेवून हे मटार आपण भरून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक कागद घेतलेला आहे. आता हा काग या कागदावर हा गरम चाकू आहे तो अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे आणि प्रेस करताना साधारण वर एक इंच जागा शिल्लक ठेवून मगच प्रेस करायचा आहे. चाकू आपण गरम करून घेतलेला आहे. ही प्रोसेस करताना काळजीपूर्वक करावी. तुम्ही बघू शकता वरचा कागदही काळा पडलेला आहे, म्हणजे चाकू किती गरम असेल यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. चाकू कागदावर प्रेस करून झाल्यानंतर कागद हळूवारपणे काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे मी कागद काढून घेतलेला आहे आणि इथे आपली एअरटाईट बॅग अगदी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे घरीच एअरटाईट बॅग बनवलेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने दुसऱ्याही बॅगला एअरटाईट बनवून घेऊया, चाकूने सील करून घेऊया. जेव्हा आपल्याला यातील पदार्थ बनवण्यासाठी मटार लागतील त्यावेळेस एका साईडचा कोपरा कट करून त्यामधील मटार घेऊन अशाच पद्धतीने सील करून हे वर्षभर आपण मटार टिकवू शकतो. तुम्ही बघू शकता इथे आपल्या दोन्ही बॅगा अगदी व्यवस्थित अशा सील करून झालेल्या आहेत. आता या दोन्ही बॅगा आपण फ्रीझरमध्ये ठेवूया. अशा पद्धतीने varshbhar tikanara frozen mattar घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.